Audio Jungle.
विकास,
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर रात्रीचे वाजलेत अकरा आणि मी बनवलेली आहे, म्हणजे मम्मीने माझ्या दिलेली आहे मला शेवची भाजी आणि हे बघा, हे लोकांच्या मस्त्या, शेवची भाजी आणि चपात्या वगैरे आहेत. तर भूक लागले मला, असं काहीतरी चमचमीत वगैरे खाऊ वाटतंय, तर काय खाऊ विचार करते. काय खाऊ श्रद्धा?
काही पण खातो रे, काय तसं.
चमचमीत असं खाऊ वाटतंय, तर काय बनवू काय, आणि बनवायचं पण वैताग आलाय, <laughs> बनवायचा वैताग आलाय. हा, तर आपल्याला बनवायचा कंटाळा आलाय. तर आपल्याला म्हणजे मला मला बनवायचा कंटाळा आलाय. हो, मी काय बोलतोय, सो ऑमलेट तळून द्या ना मला, ऑमलेट तळून द्या ना.
हा टाइम आहे का आता?
चड्डी एवढी छोटी घातली नीट तर बसा, ब्लॉग चालू आहे तिथं.
काय अरे माणूस काय काय घरामध्ये काय फुल पॅन्ट घालून झोपेल राहतं का?
अरे मग माझा ब्लॉग चालू आहे, लोक तुम
हा, मग तुला ब्लॉग काढायचा आहे, पण तुझ्या ब्लॉगच्या नादात मी काय आता फुल पॅन्ट घालून बसू?
हा चड्डीवर राहा. मी काय बोलते, ऑमलेट तळून द्या मला, मला तळायचं,
आता हा टाइम आहे?
हा.
मला लय वैताग आला.
हॅलो.
तळून द्या.
अरे हा टाइम आहे का आता?
सगळं केलेलं आहे, आता तुम्ही ऑमलेट तळून द्या मस्तपैकी. जर का पाय काढा बोल, माझे मिस्टर ऑमलेट तळून देणार आहेत. आणि अरे पाय तर काढा, लागलं ना मला खाली.
देणार आहे,
कधीची बोलते पाय काढा पाय काढा.
देणार आहे.
हा हा देणार आहे म्हणजे मी बोलली तळून देणार तर तळून देणार आहे.
मी तुला बोललो हा?
जा ऑमलेट तळून नाही द्यायचं का तळून?
मी तुला बोललो का तळून देणार? देणार का बोललो?
नाही द्यायचं का तळून?
मी तुला काय बोललो? देणार आहे असं मी माझ्या तोंडाने बोललो का ते सांग मला.
Okay, Google, what can you do?
बोल ओ मला प्लीज मला अंड तळून द्या.
आवाज कमी करते.
काय म्हणशील?
काय? ओ आमलेट तळून द्या.
नीट नीट चेअर तोंड नीट कर जरा, रिस्पेक्टली बोल.
कसं? ओ आमलेट तळून द्या.
अरे
कसं बोलू?
बोल, अहो मला आमलेट द्या ना तळून प्लीज, असं म्हण.
अहो मला आमलेट द्या ना तळून प्लीज.
अरे तू काय पाठांतर करून घे आली का?
मग कसं बोलू?
हा तसं बोल.
आहो मला आमलेट द्या ना तळून.
तुला फॉरेन इंग्लिश इंग्लिश नाही बोलायला लावलंय मी.
फॉरेनर मराठी काय बोलू मग? ओ मला आमलेट द्या ना तळून बस.
चल मी तुला शिकवतो आज आमलेट कसं बनवायचं,
मला शिकायचं नाही यार, मला वैताग आलाय. मला इथं ऑमलेट अंड तळायला तुम्ही तळून द्या. जा.
कसं बनवायचं ते तुला दाखवतो. चल ये आपण. अरे अरे
मला लागलं. जास्त झाले माझ्या नवऱ्याला, जास्त जोरात लागले याचा बदला. बघा आता ऑमलेट तळून देत आहेत, येतं का नाही काय माहिती, पण तळतील.
ए आम्रपाली,
आले आले का? या, स्वागत आहे तुमचं घरात. या, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. या, काय कारनामे केलेत आज?
मस्ती.
हा इकडे या, राऊंड मध्ये या, ग्राउंड मध्ये या. काय केलेत आज?
काही नाही.
इकडे या. सम्राटचा बघा दात तुटला हवाला, मस्ती मस्ती मध्ये डोक्याला लागलं.
धक्के लागले.
गट्टू गट्टूची सोबत मस्ती करत होता, त्या डोक्याला. बस बस, एवढं नको दाखवू लोकांना, पारलं लाळ गळण खाली बस. अं, दात पडला त्याचा,
अरे अरे बुसला पण तुटलाय.
बुसला बुसला पण दात तुटला त्याचा वाला.
तुला पप्पानी बोलवलंय.
तर चला माझे मिस्टर कसे ऑमलेट करतात तुम्हाला दाखवते मी.
तुला पप्पानी बोल. चलो.
चला,
तुला नाही बोलत आहे, तिला बोलत.
मला बोलवलं ती आली, मला बोलवलं श्रद्धा गेली. बोलते काय झालं, ते बोलतात माझे मिस्टर बोलतात तुला नाही बोलवलं तिला बोलवलं. बघा अंड तळणं पूर एकदम ढाबा टाईप चालू आहे फुल. बघा फुल ढाबा टाईप चालू आहे अंडा बनवणं. बाकीच्या गोष्टी इग्नोर मारा, कारण की या पिशव्या आहेत फळाच्या, त्याच्यामध्ये हे आणले, त्याच्यामध्ये ते, त्याच्यात ते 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 ते. <laughs> तर बघा काय करायचं, डेरी आतमध्ये या ना जराशी.
त्याला तिकडं बसू जा, चटका बसू जा सम्राट तिकडे.
बघा माझे मिस्टर आप चड्डीवरती
दूध दिसत काकी काकी
हा हा
काय टाकले अंड्यामध्ये
काकी
मीठ,
आणि
आता तेल
बस.
थोडं.
पप्पा काकीला बोलवत आहे.
तर एवढी मोठी ती इंग्रड इंग्रडी इंग्रडी होती, इंग्रडी <laughs> ओके, एवढी मोठी रेसिपी होती की ती मला येत नव्हती. तर त्यांनी मला सांगितलं हे ते टाकायचं. आता त्यांनी अमूल बटर आणले, अमूल बटरमध्ये ते स्पेशल ऑमलेट बनवणार आहेत. तुम्ही बघू शकताय त्याचप्रमाणे हे बघा. ओके, हलवलं, त्याच्यानंतर बस बस अजून तोंड तर नीट करा. ऑमलेट बनवताना पण तोंड आ सुकून इतना सुकून, आ हा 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 आ हा हा सुकून. Husband अंडा तळतोय आणि आपण उभे आहोत. एक नंबर. तिकडे बघा, तर बघा, तुम्ही पाठीमागे बघू शकता ऑमलेट तळणं कसं चालू आहे. एकच नंबर. फुल अमूल बटरमध्ये ऑमलेट, इंग्लिश लयच झालं, अंड तळलेलं आहे त्यांनी. तर इक इक तुम्ही बघू शकता, पाठीमागे तुम्हाला दिसत असेल.
ये मच्छर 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 मच्छर, ओ भाई मच्छर, मच्छरचा पावर.
तर अंड बनवून झालं की तुम्हाला त्याची हालत आम्ही दाखवूच. तर बघत राहा तुम्ही असेच. वाव वाव, सुगंध, आहा हा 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 आहा हा हा हा
हे बघ, ही चमची होती, चमची होती, हे येतोय. हे बघ, ही चमची होती घेतोय.
आहा हा हा हा. सुगंध ऑमलेट, आ हा हा हा.
ही चौकी.
तुम्ही बघू शकता याचप्रमाणे ऑमलेट, हे बघा, नाईस ना अंडा फ्राय. तर अमूल बटरमध्ये तळलेलं आहे ते ऑमलेट.
मम्मी मम्मी, चल चल, नाही नाही नाही, चल ना.
पप्पा बनवून थांब. थांब, पप्पा अंडा पलटी करतोय.
नाही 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 नाही.
हा आ हा हा.
हा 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 हा
ऑमलेट
हा हा.
हे दादू, चटका लागून बाजू.
Omelette finally ready. तर
हा.
तर अंडा बिंड अंडा एक ऑमलेट खाऊन झालं आमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
हा, आता सकाळचा ब्लॉग बनवते ना, कालचा अंड्याचं झालं तर सकाळचा ब्लॉग.
अरे ते नंतरला कर ना, पहिले मिक्स करायला सांगू दे
म मम्मी.
अरे बाबा थांब जरा, त्यांना सांगू दे अंड खाऊन इफेक्ट काय झालाय.
पहिले मला.
अंडा खाऊन ना झालाय.
मग काय करून जात
अंडा प्रोटीन असते.
हे सांग, हे काय करायचं हे सांग.
मग आजारी.
हा ना.
या पाण्याचं काय करू?
दोन मिनिटं ते कढई आण.
अरे सम्राट माझा बाय.
हे तर मी पंखा कमी कर.
तर ते अंड खाऊन झालेलं आहे मला, म्हणजे मी आजारी पडली.
बर्थडे कर. सर्दी खांसी.
बोल.
सर्दी ऑलरेडी होती, पण अंड खाऊन मळमळ उलट्या व्हायला लागल्या.
अंडा लोक नाव ठेवतील मग.
हाँ ना, लोग
नशीब जिवंत आहे.
अंडा खाऊन असं
डॉक्टर अंडा खाने को बोलते हैं, मैडम बोलते अंडा खा के बीमार हो गए.
तो बनाई ऐसा मेरा पती ने.
बना.
बोल, चल आता काय करायचं?
सो दवाखान्यात जाऊन आले, तब्येत ठीक नाही आहे. तर दीदीचा आता दीदीचा उद्या बड्डे आहे, तर आम्ही जाणार आहे आज कपडे वगैरे घ्यायला. तुम्हाला मी ब्लॉग शेअर करेलच.
आलू आहे ना.
तर तोपर्यंत तुम्ही
तर मैं कैसे ना?
कसा वाटला तुम्हाला अंडा फ्रायचा Vlog नक्कीच सांगा.
हा, घे कुठून का
सो आता आम्ही जाऊ उद्या, बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे, तर तिला थोडीशी खरेदी क म्हणजे कपडे वगैरे आहे बड्डेसाठी, ते घेऊ आपण आणि बघतच राहा मग. तर हा अंड्याचा Vlog कसा वाटला ते नक्की सांगा. अंड्यामुळे आजारी नाही पडली मी, ऑलरेडी आजारी होती, तर जास्तच आजारी पडली, सर्दी बिर्दी, जाऊन आली दवाखान्यात मी, बरं वाटतंय आता, ठीक आहे.
तन्मय कैची आला का रे?
झोप बीप पण काढली, तुम्ही बघू शकता.
बस बस.
सकाळी उठूनच दवाखान्यात गेलेली. तर व्हिडिओ आवडल्यास ए
शब्द आला या बोलते आलं, बस संपलं विषय.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच Like करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका.
करायला विसरू नका.
तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
विसरू नका.
चल, आता बोल पुढे काय बोलतो.